या ठिकाणी प्रशासनाजवळ आणि या लोकप्रतिनिधीजवळ विनंती करतो.
आणि जर आमचं या ठिकाणी आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही तहसीलला सगळी औषधाची बाटली विषप्राशन करून आंदोलन करेल. माझा जीव गेला तर बेहतर त्या ठिकाणी.
सोन्यासारखा माल.
कांदा चांगलं होतं. अहो कांद्यांचं चालूच होतो रे.
नाही, काम चांगलं होतं. लेट लागून सुद्धा चांगलं होतं.
पुढच्या तीन वर्षाची कसर नाही. सोन्यासारखा माल होता तो.
पहिलं आहे ना बरं का मिथून.
बोला पण
बोल एकदा चाल.
हं, बोला सर.
नमस्कार. काल वाटखळे या ठिकाणी सायंकाळी चार वाजता ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. गारपीट आणि पाऊस इतक्या मोठ्या प्रमाणात होता की शेतकऱ्यांचा कोणताच माल राहिला नाही शिल्लक. मग ते टोमॅटो असन, ऊस असन, मिरची असन, कांद्याची अशी परिस्थिती आहे. आता शेतकऱ्यांनी करायचं काय? आम्ही कालपासून संपूर्ण गाव इथं अगदी शोकाकुल वातावरणात आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. इतक्या भयानक परिस्थितीला आम्ही तोंड देतोय. काल आम्ही प्रशासकीय सगळ्या अधिकाऱ्यांना फोन करण्याचा प्रयत्न केला, फक्त तलाठी भाऊसाहेबांनी फोन उचलला आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही फोटो काढून ठेवा, आम्ही आलो पंचनामा करायला नंतर. ही अशी परिस्थिती झाल्यावर एक लोक कधी येणार आणि कधी पंचनामा करणार? आमदार साहेबांना देखील काल दिवसभरात पाच ते सहा वेळा कॉल केला. रात्री त्यांनी आठ वाजता फोन उचलला.
हं.
अगदी दोन शब्दात सांगितलं ठीक आहे बघतो करतो. याच्यापेक्षा वेगळं कोणतंही आश्वासन नाही ना अजून कोणतीच यंत्रणा आमच्यापर्यंत पोहोचलेली नाही. पांगरी, वाटखळ, कोळवाडी असून, मड असून पूर्ण परिसरात पावसाने हाहाकार घालून इतकी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी नुकसान केले.
अ, कुठल्या कुठल्या पिकाचे नुकसान झालं याच्यामध्ये?
टोटल सगळी पिकं आहे, त्यामध्ये आता टोमॅटो लावलेत लोकांनी. गेली दहा ते पंधरा दिवसाची टोमॅटो होती, मिरची होती, कांदे काढायचे काय राहिले होते, कांदे अरणी पण काही पण वाहून गेल्या पाण्याने.
हं.
फ्लॉवर गेली.
फ्लावरचं सगळं हे झालं. म्हणजे कोणतंच पीक किंवा काय काय घरांचे पत्रे पण फुटलेत, बराख्यांमध्ये पण पाणी शिरले. इतकी भयानक परिस्थिती. आम्ही कालपासून पूर्ण गाव त्याची हळहळ व्यक्त करतोय, परंतु याची कोणालाच काही फिकीर नाही, कोणाला त्याची जाण नाही. मग आम्ही न्याय मागायचा कोणाकडे शेतकऱ्यांनी?
अ, तुम्ही संपर्क केला होता आमदार साहेबांसंग?
आमदार साहेबांना पण मी काल दिवसभरात तीन ते चार फोन केले. त्यांनी रात्री आठ वाजता एक फोन उचलला आणि ठीक आहे बघतो सांगू, इतक्या दोन शब्दात फक्त उत्तर दिलं.
हं.
बाकी पुढील कोणतीच प्रतिक्रिया आम्हाला दिलेली नाही. तर तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही सगळं बघतो किंवा कोणत्या प्रकारची हमी त्यांनी घेतलेली नाही.
का बरं, काय करण्याला?
कारण आम्ही नाही सांगू शकत. आम्ही आमचं काम केलं, त्यांच्याकडे दाद मागायचं. आता ते आता करतील काय करायचं असेल तर त्यांना द्यायचे असेल आम्हाला मदत तर देतील ते.
मिथून शेठ.
आपण त तहसीलदारांना फोन केला होता का?
तहसीलदार साहेबांना फोन करण्याचा प्रयत्न केला पण ते रजेवर आहे त्यांची.
हां.
तब्येत बरी बरी नाही.
पत्रकार साहेब, आमचं विनंती काय आहे, आमदार आमचं सरकार आहे, आम्ही त्यांची जनता आहे. इथं कोणतं काही नाही, त्यांनी आम्हाला मदत करावी, आम्ही त्यांच्या हात जोडून विनंती आहे. गावातला एकही शेतकरी या अतिवृष्टीमधून वाचलेला नाही. खरं सांगतो, आम्हाला अगोदर आमच्या कर्जबाजारीपणा हे डाग ठेवून हे असे कांदे करायचे लावायचे, अशी वेळ आमच्यावर आली तर खरं सांगतो औषध घेण्याशिवाय पर्याय नाही आम्हाला काही.
आणि सगळ्या तरुण शेतकऱ्यांनी हे सगळी पिकं केलेली आहेत. सगळ्या तरुण शेतकरी या ठिकाणी अडकलेला आहे आणि त्यांच्यावर आज हे संकट आलेलं.
आता हे बोलावून दाखवायची वेळ नाही, काय बोलावं ते पण कळत नाही आम्हाला. आणि असं बोलता येत नाही आम्हाला. तिकडं त्या साईडला पाऊस झाला नाही, ह्या साईडला पण झाला नाही, मध्येच या गावात संकट येऊन पडले.
जे दिवाळीपासून जे भांडवल लोकांनी आतापर्यंत गुंतवलं त्याच्यामध्ये कांदा पीक आता काढून नुकतेच काही वावरांनी कांदा पीक काढून ठेवले, त्याच्या खाली तर भरपूर पाणीच गेले, ते काही सगळे नाबादच झालेले. परंतु हे कांदे अजून काळेच या ठिकाणी पडलेले आहेत, कांद्यांची नुकसान. आणि आता जे भांडवल लोकांनी चालूमध्ये जे टॅमॅटो असेल, मिरची असेल, फर फरशी असेल, काकडी असेल इत्यादी पिकांना पान नाही, झाडांना पान नाही राहिलं तर या मालांना काय राहील? त्या ठिकाणी आता सगळ्यांना तुम्ही त्या ठिकाणी आले, तुम्ही आता त्या ठिकाणी वाटखळ असेल, पांगरी असेल, या गावांची तुम्ही पाहणी करणार आहात. परंतु याच्यावर लोकप्रतिनिधी असेल, खासदार साहेब असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील आणि या तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके असतील, शरददादा असतील, आशाताई बुचके असतील, सत्यशीलदादा शेरकर असतील, ह्या जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश डांबले असतील, यांनी या ठिकाणी या गावावर एवढी मोठी शोककळा म्हणले तरी काही वावगं ठरणार नाही. कारण या ठिकाणी एखाद्या घरातला माणूस आणि हे शेत हे एक सारखे धरतो आपण, कारण जेवढं घरात एक वेळेस माणूस खात नाही पण या शेतीला दहा रुपये नसेल तर व्याजाने कर्जाने करतो आणि या ठिकाणी शेतीला गुंतवतो. यासाठी सगळ्यांनी या ठिकाणी यावं आणि आमच्या गावाला न्याय मिळवून द्यावा एवढी.
कारण की जर आठ आठ लाख रुपये आमचं कर्ज आहे ना, आता आमचं कर्ज निवडण्याची वेळ आली आणि तोंडातला घास गेला आमचा. आणि जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही त्या ठिकाणी जीव गेला आमचा बेहतर.
आधी शेतकऱ्यांची कर्जमाफीचा विषय चालला होता, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. शेतकऱ्यांनी इकडे तिकडे उलटं पालटं करून कुठे सोसायट्या भरल्या आणि ते भरत असतानाच ह्या गोष्टीचा एवढा मोठा प्रादुर्भाव आमच्या पडला, शोककळा याच्या गावावर पसर पसरली. याचा कुठेतरी सगळ्यांनी विचार करावा अशी प्रशासनाला विनंती.
अ, किती वेळ पाऊस चालू होता हा?
जवळजवळ अर्धा पाऊण तास,
नाही नाही एक ते दीड तास पाऊस चालला, चार ते साडेपाच पर्यंत पाऊस चालला.
एक एक दीड तास पाऊस चालला होता.
एक तास तर कम्प्लीट गाराच पडत होत्या.
गारात पडत होते म्हणजे अजून पण गार आहेत,
हे बा कांदा बा, आता ते सांगा याला तुम्ही काय होणार याच कोण
अजून पण गार.
काय राहिले त्याचं?
काय याच्यामध्ये राहिले काय?
बदल्याच्या भावात पण घेणार नाही त्याला कोणी.
येवन माल आहे, क्वालिटीचा माल येतो काय असं आहे का?
हा
मग स्टॉकचा माल आहे सगळा तो.
अहो आता हे डोळ्यात काय बोलायची वेळ आहे का?
अशी नुकसान आहे.
ते हातात घेतलं कळत काय ज्यांनी पिकवलंय ना या
कसे भांडवल घातलेत, काय केलंय त्याचं त्याला माहिती आहे.
पाच पाच महिने रात्र रात्रीचे पाणी भरले कांद्यांना.
आणि नुकसान याची पण समाधानकारक नुकसान मिळाली पाहिजे.
हॅलो ना
हा, नुकसान निसते नुकसान.
आज वाटखळमध्ये काल चार वाज चार साडेचारच्या सुमारास अवकाळी पाऊस, म्हणजे मी काल ताईंना पण कळवलं, ताईंनी पण म्हणले प्रशासनाला आम्ही कळवतो.
काही शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याजोगे काही नकोय.
ताईंचा आता कॉल लागत नसल्यामुळे तुम्हाला कॉल केला. कारण विषय असा झाला की गावावर म्हणजे शोककळा पसरल्यासारखं झालं. कुणाच्या कांद्या ज्या कांदे काढले होते त्यांच्या कांद्याखाली पाणी म्हणजे वावराने फुल पाणी बांधावरून पाणी चाललं होतं आणि टॅमॅटो असेल, काकडी असेल, मिरची या सगळ्या टोटल पिकांना पान नाही राहिले, झाडाला पान नाही राहिली तर मालांना काय राहणार आहे?
फ्लावर मिरची.
पूर्ण नुकसानीत गाव आहे.
आता येत आता अजून कोणच नाही आलेलं. आता मीडियावाले आहेत फक्त आणि ग्रामस्थ आहेत.
नाही नाही संबंधित अधिकाऱ्यांना कालच.